नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जे आपल्याकडे राहिलेले जोड मोती असतात त्यापासून आपण मोत्याची सुंदर अशी रांगोळी किंवा मोत्याचं फूल बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे जोड मोती लागणार आहेत आपल्याकडे असलेले. इथे मी पांढरे मोती 6 नंबरचे घेतलेले आहेत. हे लाल मोती मी जोड मोती होते काढून ठेवले होते. तंगूस आणि कात्री लागणार आहे. तर सुरुवातीला आपण 8 पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि त्या 8 पांढऱ्या मोतीचा गोल करून घ्यायचा आहे. खालच्या मोतीमधून सुई काढून 8 मण्यांचा गोल करून घ्यायचा आहे. आणि इथं आपण एक पांढरा मोती घालणार आहोत. आणि हे दोन जोड मोती आपण लाल काढून ठेवले होते ते असे घालायचे. 8-9 मोती घालायचे आहेत आपल्याला जोड मोती. आता हे दोन दोनचे आपण 8 घालायचे, 8 मोती झाले आणि वरच्या बाजूला एक सिंगल मोती घालायचा आणि परत 3 पांढरे मोती घ्यायचे आहेत. म्हणजे लाल 8 9 घेतले आणि 3 पांढरे घेतले. आता हा 3 पांढरे सोडून खालच्या जो लाल मोती आहे त्याच्यामधून सुई काढायची. आता इथं परत 8 मोती घालायचे आहेत आपल्याला. हे सुरुवातीला 9 घातले होते आपण. इथं पण 8 घालताना असे जोड मोतीच घालायचे. इथं आपण 8 मोती घातले. आता जो खालचा पांढरा मोती आहे त्या मोतीमधून सुई काढून परत खालचा जो गोल बनवला होता त्याच्यातल्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे एक पाकळी अशी बनवून घ्यायची. आता इथं आपण हे लाल मोतीची पाकळी केलेली आहे. आता पुढे आपल्याला पांढऱ्या मोतीचं करायचं आहे, म्हणून इथं आपण सुरुवातीला लाल मोती घालणार आहोत. एक ही सिंगल मोती घालायची लाल, आणि इथं 9 पांढरे मोती घालायचे. जर तुमच्याकडे पांढरे जरी मोती जोड मोती असतील तरी घालू शकता, पण माझ्याकडे पांढरे मोती नाही आहेत जोड, म्हणून मी साधेच मोती घातलेले आहेत. किंवा तुम्ही दुसऱ्या कलरचे पण जे जोड मोती राहिलेले असतात ते वापरून तुम्ही हे रांगोळी बनवू शकता. आता हे 9 मोती घातलेत आपण पांढरे. आता इथं कसं पांढरे घातले होते वरच्या बाजूला 3, तसे इथं 3 लाल मोती घ्यायचे आहेत. आता हे 3 मोती सोडायचे आणि खालच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि इथं परत 8 मोती घालायचे आहेत.
आपण हे दोन कलरमध्ये बनवतो आहे रांगोळी. तुम्ही पांढऱ्याच्या ठिकाणी दुसरा कलर वापरू शकता. आता इथं आपण 8 मोती घातले. आता इथं पण तसंच करायचं, जो खालचा लाल मोती होता त्यामधून सुई काढायची बाजूला, अशा प्रकारे. आता सुरुवातीला आपण लाल केलं, मग नंतर पांढरं केलं. आता इथं परत पुढे लाल करायचं आहे. असं एकाआड एक आपण 4 पाकळ्या लाल आणि 4 पाकळ्या पांढऱ्या अशा करून घेऊयात. आपण ह्याचं अगोदर फूल बनवलेलं होतं, फक्त हे दोन कलरमध्ये केल्यामुळे त्याचा लुक वेगळा येतो. अशा प्रकारे म्हणजे हे लाल पाकळी झालेली आहे, 4 लाल पाकळ्या आणि 4 पांढऱ्या पाकळ्या झाल्या. त्यामुळे हे आपण अगोदर असलं फूल बनवलेलं होतं, पण हे दोन कलरमध्ये केल्यामुळे ही रांगोळी म्हणून पण तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला हे सगळे जोडून घ्यायचे, तर चौथ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची आणि ते एक पांढरा मोती घालायचा आणि इथून पण चौथ्या मोतीमध्ये घ्यायची. चौथी मोती सोडून वरच्या बाजूनी सगळ्या मोतीमधून सुई काढायची. आपण अगोदर एका कलरमध्ये बनवले होते, पण आता हे दोन कलरमध्ये बनवल्यामुळे ही थोडी वेगळा लुक आलेला आहे ह्या रांगोळीला. दिसायला पण छान दिसते ही. तुम्ही हे नवरात्रामध्ये देऊ शकता, वाण म्हणून पण देऊ शकता तुम्ही हे. आता परत इथून चौथ्या मोतीमधून काढायची आणि वरच्या बाजूच्या वरच्या 4 मोतीमधून काढायची. असे पूर्ण आपण सगळे पाकळ्या जोडून घेऊया. अशा प्रकारे ते सगळे आपण पाकळ्या जोडून घेऊया पांढऱ्या मोतीने. परत वरच्या 4 मोतीमधून सुई काढायची. आता हे आपण जोड मोती दोन दोन घातल्यामुळे बरोबर आपल्याला चौथ्या मोतीमधून सुई निघते. तर अशा प्रकारे हे नेहमीसारखंच फूल आहे, पण आपण हे दोन कलरमध्ये केल्यामुळे ह्याचा लुक वेगळा आलेला आहे. आणि आपण ही रांगोळी देवासमोर पण ठेवू शकतो किंवा आता नवरात्र पण येत आहे, नवरात्राला तुम्ही वाण म्हणून पण देऊ शकता. अशा वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्ही ह्या रांगोळ्या बनवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.